विचारांची स्पष्टता, शिक्षण, शिस्तबद्धता आणि शाश्वतता या चतुसूत्रीच्या जोरावर बांधकाम क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवता येतील. भविष्यात खेड्यातील लाखो नागरिक जेव्हा शहरांकडे येतील त्यावेळेस शहराचं नियोजन अत्यंत महत्त्वाचं असेल आणि जमीन अधिग्रहणाचा मुद्दा सर्वात ज्वलंत ठरेल, असे विचार हिंदुस्थान कन्स्ट्रक्शन कंपनी लिमिटेडचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक अर्जुन धवन आणि निकमार विद्यापीठाचे अध्यक्ष आणि चीफ पॅट्रन डॉक्टर विजय गुपचूप यांनी व्यक्त केलेत. देशातील बांधकाम क्षेत्रातील पहिले अग्रणी अग्रणी निकमार विद्यापीठातर्फे आयोजित construction, real estate, infrastructure and project management या विषयांवरील दोन दिवसीय नवव्या आंतरराष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळेस सी डी आर आयचे महासंचालक अमित पोस्ट्री आणि निकमार विद्यापीठाचे अध्यक्ष आणि चीफ पॅट्रन प्राध्यापक डॉक्टर विजय गुपचूप, पॅट्रन आणि कुलगुरू doctor Sushma S Kulkarni, interim director general doctor Tapash Kumar Ganguly आणि परिषदेचे समन्वयक आणि संशोधन विकास विभागाचे अधिष्ठाता डॉक्टर रजनीकांत राजहंस हे उपस्थित होते. देशातील या उद्योगात आमूलाग्र परिवर्तन झालंय. तंत्रज्ञानाचं चालणारे हे क्षेत्र प्रचंड वेगानं बदलतंय, ज्यामध्ये कार्यक्षमता, नाविन्यता आणि शाश्वतता यांचा समावेश आहे. भारतीय बांधकाम बाजारपेठ दोन हजार पंचवीस पर्यंत जगातील तिसरी सर्वात मोठी बाजारपेठ बनणार आहे आणि तिचं मूल्य एक पूर्णांक चार ट्रिलियन डॉलर्स असेल. देशामध्ये रस्ते आणि मेट्रो नेटवर्कचा विस्तार होणार आहे, त्यामुळं मजबूत राजकीय नेतृत्व तसंच इंजिनियर्स आणि सिटी प्लॅनर्सची मोठ्या प्रमाणात गरज भासणार आहे, असं अर्जुन धवन यांनी म्हटलंय.